निफाडचं काय चाललंय? गुन्हेगारीचा राक्षस इतका बिनधास्त कसा? निफाड गोळीबार प्रकरण शहर हादरलं. रात्रीचे नऊ वाजले होते. निफाड शहर शांत होतं. पण अचानक तीन गोळ्यांचा आवाज आला आणि क्षणात शहरात भीतीची लाट उसळली. जुन्या वैरातून सिद्धार्थ मनोहर साळवेवर गोळ्या झाडण्यात आल्या. हा हल्ला अगदी नियोजनपूर्वक करण्यात आला होता. आरोपी महेश ढगे, विजय शिंदे, विशाल केदडे, पूर्वीराज जाधव, आयुष्य भावसार आणि सिद्धार्थ साळवे यांनी गावठी पिस्तुलातून तीन गोळ्या झाडल्या. या घटनेमुळे निफाड शहरात प्रचंड दहशत निर्माण झाली. नागरिकांच्या मनात एकच प्रश्न, निफाडचे काय चाललंय? गुन्हेगारीचा राक्षस इतका बिनधास्त कसा? पोलिसांची धडक कारवाई. या घटनेनंतर स्थानिक गुन्हे शाखेचे रवींद्र मगर, निफाड पोलीस ठाण्याचे निरीक्षक गणेश गुरव आणि हवालदार अनिल शेरेकर यांनी मिळून सापळा रचला आणि अवघ्या काही तासात सर्व आरोपींना गजाआड केलं. पोलीस छापा, आरोपींना अटक. पोलीस वाहनात नेले जाताना पोलिसांनी आरोपींकडून गावठी बंदूक, मोबाईल, पेन ड्राईव्ह आणि कॉल रेकॉर्डिंग जप्त केलाय. गुन्हे क्रमांक तीनशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस नोंदविण्यात आला असून भारतीय दंडविधान कलम एकशे नऊ, एकसष्ट दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न तसेच आर्म ॲक्ट तीन ऑब्लिक पंचवीस आणि पाच ऑब्लिक सत्तावीस अंतर्गत गुन्हा दाखल आहे. आरोपींची वरात. आरोपींना अटक झाल्यानंतर पोलिसांनी शहरातून वरात काढली. निफाडच्या रस्त्यावरून फिरवून नागरिकांना दाखवण्यात आलं की कायद्याचा हात लांब आहे, गुन्हेगारांना माफी नाही. आरोपीसोबत पोलिसांची वरात, नागरिकांचा प्रतिसाद. निफाडमधील वाढती गुन्हेगारी पोलिसांसाठी आता मोठं आव्हान बनली आहे. पण पोलिसांची तत्परता आणि कारवाई पाहता शहराला पुन्हा सुरक्षिततेची आशा निर्माण झाली आहे. S nine T V news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
निष्पन्न झालेला आहे आणि यांनी प्री प्लॅन करून आणि कट रचून जुन्या भांडणाच्या वादावरून हे सर्व गुन्हा घडवून आणलेला आहे. न्यायसंहिता कलम एकशे नऊ, तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न, तीन पाच आर्म ॲक्ट तीन पंचवीस तसंच पाच सत्तावीस याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. परंतु सदर गुन्ह्यामध्ये हा प्री प्लॅनिंग करून गुन्हा घडवून आणलेला होता, त्यामुळे पुढे आपण त्याच्यात गुन्ह्यात वाढ केलेली आहे आणि याच्यात एकसष्ट दोन म्हणून आपण याचं कॉन्स्परन्सी या गुन्ह्यामध्ये ज्या आरोपींनी केलेली आहे त्यांचाही सहभाग याच्यात आहे आणि त्यांना याच्यात अटक करण्यात आलेली आहे.
हे आरोपी रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत का?
हो, हे आरोपी याच्यातले तीन आरोपी रेकॉर्डवरचे आहेत आणि त्यांच्यावर आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन यापूर्वी केलेली आहे.
कोणते गुन्हे दाखल आहे यांच्यावर अगोदर?
यापूर्वी याच्यात एक तीनशे दोन खुनाचा गुन्हा एका आरोपीवर आहे, सिद्धार्थ साळवे म्हणून. तो दहा वर्ष याच्यात सेंट्रल जेललाच होता. आणि त्यानंतर एक मयूर ढगे हा हिस्ट्री शीटर होता आपल्या.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.